दरम्यान पत्रकार परिषद घेऊन मनोज जरांगेंनी धनगर बांधवांना त्यांच्या नेत्यांना समजवण्याचं आवाहन केलंय आणि तसं न झाल्यास मराठेही तुमच्या आरक्षणाला विरोध करतील असा इशाराही यावेळी पत्रकारांशी बोलताना जरांगेंनी दिलाय.
तसं तुम्ही खुनशीनच वागणार असलात ना, मग कुठून निघालीत असतो आम्ही. आत्तापर्यंत त्यांचं आंदोलन उभं असलं तर आम्ही पुलाच्या वरून जातो. पुलाच्या वरून नाही जायचं त्यांच्याकडून, नाही धक्का लागला पाहिजे कोणाला. नाही लागला तरी म्हणू शकतात मुद्दाम लागला. गाडी येणार असली तरी मुद्दाम शादी ते नकार जो पोरं जा लांब. एका चार दिवसाचं आंदोलन असतं. आपले संबंध पिढ्यांना पारचेत आणि माझ्या मतानं धनगराचे आणि मराठीचे महाराष्ट्रात वैरच नाही बुवा, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. माझ्या तर जन्मापासून मला दिसलं नाही. हा, ते ज्या नेत्याला घोडे लावतात ना त्याला आम्ही लावतो. ते त्यांचं ज्याचं पटत नाही ना त्याचं ना आमचं तरी कुठं पटत आहे. पण हे मधीच काय आणलं तुम्ही? आम्ही आरक्षण मागतो कोणचं, तुम्ही भांडणं करता कोणची, हे मधीच काय आणलं तुम्ही मराठा आणि धनगराचं? ज्याचं आहे त्याचं नाही बघू ना. आणि समजा तुम्ही असंच करत राहिले हं? आणि उद्या त्याला मग आम्ही बी ठरविलं आता हे ऐकतच नाही, जाऊन धनगराला विरोधच करायचा आता एस टी आरक्षणाला, मग जमन करा किती वाईट वाटेल तुम्हाला, मग किती वाईट वाटेल. मी आज महाराष्ट्रातल्या धनगर बांधवाला सांगतो, हे बघा मायबाप धनगर बांधवांनो, तुमचे जे एक दोन नेते आहेत त्यांना समजून सांगा, मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात बोलू नका म्हणा. मराठ्यामुळं आपल्या आरक्षणाला धक्का लागत नाही, फुकट भांडण इकत घेऊ नका.